आज आपण पाहूया पालक पनीर कसं बनवायचं आहे ते. पालक नुसता खायला खूप कडवट लागतो, त्याच्यामुळे पालक पनीरमध्ये मात्र तो आपल्याला तेवढासा कडवट वाटत नाही. सो सर्वप्रथम आपल्याला पालक निवडून घ्यायचा आहे, निवडून धुवून घ्यायचा आहे आणि त्याला असं एक पाच ते दहा मिनटं उकळून घ्यायचं आहे पाण्यातून. आणि आपण त्यांना असं उकळल्यानंतर बाजूला काढून घ्यायचं आहे पानांना. या पानांना नंतर एकदा आपल्या गार पाण्याने धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यांचा रंग तसाच राहील, हिरवा रंग प्रिझर्वड राहतो आणि पालक पनीरच्या भाजीला छान हिरवा कलर येतो. सो मी ह्या पालक पहिल्यांदा उकळून काढून घेतलेला आहे. आता आपण फोडणीसाठी आपल्याला काय काय सामान लागणार आहे ते आपण बघून घेऊयात. तर इथे वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, चार ते पाच इंच आलं, चार हिरव्या मिरच्या, एक छोटा टोमॅटो, दोन कांदे, कसुरी मेथी घेतली आहे थोडीशी, तेजपत्ता, दोन चमचे जिरे, एक दालचिनी, दोन लवंगा आणि एक वेलची घेतली आहे. इथे धने पण भाजून घ्यायचे आहेत, कारण धन्याची पूड करते मी घरातल्या घरात. तुमच्याकडे धने पूड असेल तर तुम्हाला ही स्टेप करायची गरज नाही आहे. आता फोडणीसाठी आपण दोन चमचे तेल घ्यायचं आहे, त्याच्यातच तेजपत्ता ॲड केलेला आहे, दालचिनी, दोन चमचे जे जिरे होते ते आणि बाकीचा गरम मसाला ॲड केला आहे. आता आपण ह्याच्यात आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा टाकलेला आहे, जो मी आधी सामानात दाखवला होता. त्याच्यानंतर आपण याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मग कांदे जे दोन चिरलेले बारीक चिरलेले कांदे ते ॲड करून घ्यायचे आहेत. थोडीशी हळद, एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकलेला आहे. ह्याच्यातच आपण आता कसुरी मेथी ॲड करून घ्यायची आहे. ह्याच्यात मी आता तो एक टोमॅटो ॲड केला आहे, छोटा टोमॅटो कट करून घेतलेला. आता या मिश्रणाला एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आता हा मसाला थोडासा खाली लागतो असं वाटतंय, म्हणून मी याच्यात थोडंसं पाणी ॲड करून घेते आहे, जेणेकरून हा मसाला खाली लागणार नाही. आता आपण याच्यात ती धनेपूड ॲड करून घ्यायची आहे आणि पालकाची पेस्ट, पालक जो उकळून घेतला होता त्याची मी नंतर पेस्ट करून घेतली. आता ही पेस्ट याच्यात घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळं मिश्रण. त्याच्यात आता मी थोडीशी साय ॲड करते आहे. तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही ते ॲड करू शकता. मी साय साठवली होती, मी तेच ॲड केलेली आहे. आता ह्याच्यात दीडशे ग्रॅम पनीर टाकते मी. आता याला काही लोकांना पनीर फ्राय केलेलं आवडतं, मला हे तसंच आवडतं म्हणून तसंच ॲड करते आहे ग्रेव्हीमध्ये. आणि याला एक थोडा वेळ शिजू द्यायचं आहे. ग्रेव्हीला छान उकळी यायला लागलेली आहे, तर आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पनीरमध्ये ती चव उतरेल. आणि थोडा वेळ याला शिजू द्यायचं आहे आणि वरनं गार्निशिंग करण्यासाठी पनीर खिसून टाकलं आहे. वास तर या भाजीचा खूपच छान सुटला होता. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.